म्हणोनि मर्त्युलोकी सुखाची घा कहाणी ऐकिजेल कवणाचिये श्रवणी कैची सुख निद्रा अंथरुणी इंगळांच्या. या मृत्यूलोकात खऱ्या सुखाची गोष्ट केवळ गोष्टीपुरतीच आहे. प्रत्यक्षात कोणी ती आपल्या कानांनी ऐकलेली नाही. जेव्हा मनात सतत काळजी, चिंता, दुःख, अस्थिरता आहे, तेव्हा सुख स्वप्न तर दूरच, सुखाची झोप देखील कशी येईल? जसे अंगावर विषारी मुंग्या असतात, जसे अंगावर विषारी मुंग्या असताना शांत झोप लागत नाही, तसेच संसारिक दुःखाच्या टोचणाऱ्या काट्यामध्ये खरे सुख सापडत नाही. म्हणोनि मर्त्युलोकी सुखाची कहाणी ऐकिजेल कवणाचिये श्रवणी कैची सुखनिद्रा अंथरुणी इंगळांच्या. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमधील एकोणीसाव्या अध्यायामधील ही ओवी आहे. पहा, मृत्युलोकी सुखाची कहाणी खरंच आहे का? सुख मिळतंय का? सुख साठवता येतं का? वस्तूत सुख असेल, परंतु वस्तू नसल्यास देखील दुःख असतं. माणसाचा लोभ सुखाची झोप येऊ देत नाही. सुख वाढलं तरी ते सुख आपल्या हातून जाईल याची भीती असती, शंका असते, भय असतं. पद, पैसा, प्रतिष्ठा यात माणूस शंभर टक्के गुंतलेला आहे, गुंफलेला आहे. सतत काळजी, चिंता आपल्याला लोकांच्या चेहऱ्यावर दिसतेच आणि आपणही चिंतातूर असतात. याबद्दल हे ज्ञानेश्वर माऊलींच्या एकोणीसाव्या ओवीतील एकोणीसाव्या अध्यायातील या ओवीचा खरंच संदर्भ त्या काळी सत म्हणजे त्या काळी सुद्धा लोकांना मृत्यूलोकी सुखाची कहाणी ही शोध होता. मनुष्य जन्मल्यापासून तर अंतिम क्षणापर्यंत त्याचा संघर्ष असतो, सुखाचा शोध असतो, सुखाची कहाणी असते आणि त्या कहाणीसाठी त्याला झोप, आराम देखील मिळत नाही. कैची सुखनिद्रा अंथरुणी. चांगला बिछाना असला, चांगला महल जरी असला, चिंता डोक्यात असली तरी सुखाची झोप त्या माणसाला आहे का? अजिबात नाही. कारण सत्ता झोपू देत नाही आणि मालमत्ता त्याला वाढवायची ही त्याची आसुरी भूक असते. आणि आसुरी भूकवाली माणसं या जगामध्ये कमी नाही. आयुष्य असतं तरी किती? शंभरीच्या आतबाहेर. पण त्यासाठीही अट्टाहास, सायास, मीपणा, हा जो देहबुद्धीचा देह अहंकार आहे, जो मनाने स्वीकारलेला असतो. पण शरीर हे रोगाचं माहेर आहे आणि अनंत यातना त्या शरीराला खरोखर अनुभव हीच खात्री असते. कैची सुखनिद्रा अंथरुणी इंगळांच्या. अनेक प्रकारचे विलास चालू असतात, वेदना असतात, व्यथा असते आणि माणूस त्रस्त असतो, चिंताग्रस्त असतो. माणसाचं मन, बुद्धी, चातुर्य, शहाणपण यातून विकास होतो, भौतिक होतो, बुद्धिमत्तेतून होतो, मालमत्तेतून होतो, परंतु व्यक्तिगत आयुष्याला सुखाची खरंच अनुभूती येते का? कहाणी असते, चरित्र असतं, चारित्र्य असतं, चरितार्थ चलतो, परंतु शरीराची झोप, सुखनिद्रा खरोखर मिळतेच का याबद्दलही शंका आहे. विज्ञान प्रगत आहे, शास्त्र संशोधन चालू आहे, परंतु मनाचं आरोग्य, शरीराच्या वेदना शंभर टक्के संपण्याची कुणीही शोध लावलेला नाही. तात्कालिक असेल थोडा विलाज पुरता, परंतु जो सुखाची निद्रा कधीच मिळत नाही मानवाला.